लहानच काय मोठेसुद्धा आवडीने पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील असा आज मी नाश्ता बनवते आणि तो सुद्धा अवघ्या 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. अंडी आणि चपाती वापरून हा पदार्थ बनवणार आहोत. रात्री जर शिळ्या चपात्या राहिल्या असतील तर त्याच्यापासून हा नाश्ता एकदम झटपट असा बनवून तयार होतो. तर इथे एका भांड्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, आतमध्ये टोमॅटो घालून घेतला आहे, शिमला मिरची घातलेली आहे, कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरून, त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत, चवीप्रमाणे मीठ घातलेले आहे, हळद आणि मिरी पावडर घातलेली आहे. थोडंसं मिरी असं 4-5 दाणे मिरी कुटून घेतलं आहे आणि ते आतमध्ये घालून घेतलं आहे. मिरीमुळे छान असा फ्लेवर येतो. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर एक वाटी घेतलेली आहे, वाटीमध्ये मी अंडी फोडून घेते आहे. असं वाटीमध्ये अंड फोडून घ्यायचं, कारण काय माहिती आहे, कदाचित एखादं अंड जर खराब असेल ना तर पूर्ण बॅटर खराब होणार नाही. अशा पद्धतीने इथे वाटीमध्ये अंडी फोडून घेतलेली आहेत. इथे मी 3 अंडी वापरलेली आहेत. मी इथे 2 जणांसाठी नाश्ता बनवते आहे. हे सगळं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे बॅटर आपल्याला. हे ऑमलेट बनवण्यासाठी आपण जे बॅटर बनवतो ना तेच आहे. तुम्हाला जर आतमध्ये वेगळ्या भाज्या वगैरे घालायच्या असतील त्यासुद्धा तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर एका भांड्यामध्ये इथे कांदा घेतलेला आहे उभा चिरून, शिमला मिरची घेतलेली आहे आणि आतमध्ये मी 2 चमचे बारीक किसलेला गाजर घालतीये, टोमॅटो घालून घेतलेला आहे, आतमध्ये कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली, चवीप्रमाणे मीठ आणि इथे मी टोमॅटो केचप घेतलेला आहे. हा चांगला 2 चमचे भरून मी इथे टोमॅटो केचप घातलेला आहे आतमध्ये. हे मी स्टफिंग म्हणून वापरणार आहे किंवा सॅलड म्हणून सुद्धा आपण हे खाऊ शकतो. खूप छान चव असते ह्याची. इथे हा सॅलड माझं बनवून तयार झालेला आहे. त्याच्यानंतर इथे मी तवा घेतलेला आहे आणि तवा छान गरम करून घ्यायचा, त्याच्यावर तेल घालून घेतलेलं आहे. छान असं तेल लावून घ्यायचं आणि आपण जे बॅटर बनवलेलं आहे अंड्याचं हे वर घालून घ्यायचे आणि आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आपल्या चपातीचा जेवढा आकार असेल ना तेवढं हे अंड्याचं बॅटर जे आहे ते पसरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे माझ्याकडे काल रात्रीच्या चपात्या शिल्लक आहेत. तुम्हाला जर हा एग रोल बनवायचा असेल तर तुम्ही नवीन चपाती करून सुद्धा बनवू शकता. छान असं नाश्त्याला झटपट अशी होणारी रेसिपी आहे. तर ह्या रात्रीची चपाती मी वर घालून घेतलेली आहे. बऱ्याच वेळा काय होतं, शिळ्या चपात्या राहिल्या की काय करायचं हा प्रश्न पडतो. तर अशा पद्धतीने आपण एग रोल त्याच्यापासून बनवू शकतो. पटापट असा बनवून तयार होतो त्याच्यापासून. थोडंसं बाजूने मी तेल सोडून घेतलं आहे, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही वापरलं तरी चालतं. कमीत कमी तेलामध्ये सुद्धा हे तुम्ही बनवू शकता. एका बाजूने अंड छान व्यवस्थित असं भाजल्यानंतर हे अंड चपाती मी परतून घेतलेली आहे. परतल्यानंतर आपल्याला हवं असेल तर आपण तेल पण सोडू शकतो, म्हणजे छान खमंग खरपूस अशी ही चपाती भाजून होते. तर इथे म्हणजे अंड चपाती बनवून तयार झालेली आहे.
एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी अंडा आणि चपाती दाखवली. आता मी तुम्हाला एक वेगळी पद्धत दाखवते. इथे मी मगाशाचप्रमाणे अंड्याचं बॅटर पसरून घेतलेलं आहे. आता काय करायचं, जी आपली चपाती आहे ती चपाती ना आतमध्ये आपण डीप करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने आतमध्ये बुडवून घ्यायची, म्हणजे छान असं बाहेरची जी बाजू आहे त्यालासुद्धा अंड्याचा फ्लेवर छान येणार आणि खमंग आणि खरपूस अशी चपाती होते. तुम्हाला जर अशी डीप करायची नसेल तर तुम्ही एखाद्या चमच्याच्या सहाय्याने पण वर असं स्प्रेड करू शकता अंड्याचं बॅटर. आणि मग अशाप्रमाणेच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. फक्त आता काय करायचं, इथे थोडंसं तेल घालायचं चपाती परतल्यानंतर, म्हणजे छान खमंग अशी चपातीची जी खालची बाजू आहे ती छान खमंग अशी होणार. इथे व्यवस्थित असं दोन्ही साईडने मी इथे भाजून घेते. छान खमंग आणि खरपूस असं झालेला आहे आपला एग रोल. तर इथे मी काढून घेते जाळीवर. आता आतमध्ये स्टफिंग भरून घेऊया. तर इथे मी स्टफिंग जे बनवलेलं आहे हे आतमध्ये व्यवस्थित असं घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. दररोज दररोज नाश्त्याला काय करायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. तर अशा पद्धतीने हे अंडा चपाती आपण बनवू शकतो. एकदम झटपट 10 मिनिटात बनवून तयार होते. आणि रात्रीच्या चपात्यांचं काय करायचं हा सुद्धा प्रश्न असतो. तर अशा पद्धतीने झटपट असं गरमागरम नाश्ता बनवून तयार होतो. तर इथे मी अंडा चपातीच्या एका रोलमध्ये स्टफिंग भरलेलं आहे आणि बाकीचे मी नुसतेच ठेवले आहे. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही बनवू शकता. तर इथे माझा झटपट असा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. खाली हाईप बटन दिलेला आहे त्याच्यावर पण क्लिक करा आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात रहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.